बोल बजरंग बली की जय, जागेवाले की जय, Jogeshwari माते की जय, हर हर महादेव, बोले सो निहाल.
जय शिवराय मंडळी, आज आपण शिवटेकडी गोविंदा पथकाला भेट दिली. पथकाचा संपूर्ण प्रवास व त्यांची पुढची तयारी जाणून घेतली.
हंडीचा अनुभव.
पथकातली मुलं, कॅप्टन व प्रशिक्षकांची मुलाखत घेतली. कडक असे थर बघितले व त्यांची practice सुद्धा पाहिली. शिवटेकडी गोविंदा पथकाचे छान मुवमेंट आज आपण इथे कॅप्चर केले. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा.
जय शिवराय मित्रांनो, तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहोत शिवटेकडी गोविंदा पथक यांची practice बघायला. तर त्यांचा पूर्ण प्रवास आपण जाणून घेणार आहोत, त्यांचे स्ट्रगल आणि हे सगळं जाणून घेणार आहोत, त्यांच्या प्रशिक्षकांशी भेटणार आहोत, बोलणार आहोत, इंटरव्ह्यू टाईप करणार आहोत, म्हणजे त्यांचे थर बघणार आहोत ॲक्च्युली. तर सगळं जाणून घेणार आहोत आपण शिवटेकडी गोविंदा पथकाबद्दल. तर हा जो व्लॉग आहे तो एंडपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात आपल्या व्लॉगला. नमस्कार मित्रांनो, आता आपण शिवटेकडी गोविंदा पथकाच्या इथे आलेलो आहोत. मागे बघत असाल ही पूर्ण शिवटेकडी गोविंदा पथक आहे. खालती मॅट लावलेले आहे त्यांनी, हे तुम्ही बघत असाल. आणि एक एक करून आपण काही क्वेश्चन्स विचारू त्यांना. नमस्कार, तुमचं नाव?
राकेश माळी.
राकेश माळी. किती वर्ष झाली तुम्हाला इकडे?
17 वर्ष.
17 वर्ष. ओके. आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे?
हा, चांगला तसा.
चांगला एक्सपिरियन्स आहे ना? आणि जॉब करून करता तुम्ही?
हो, जॉब करू.
जॉब करून करता. ओके, छान, चांगलं आहे. श्रीधर दादा आपल्या इथेच राहतो. नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
तर कसा आहे तुझा अनुभव हंडीचा?
चांगला अनुभव हंडीचा. आमची टीम एकदम प्रोफेशनल आहे, म्हणजे वॉर्मअप बिर्मअप एकदम मस्त. म्हणजे आमची पोरं पण चांगली मेहनती आहेत सगळे.
मग तू काम करून करतो सगळं?
काम करून सगळी पोरं काम करूनच येतात इकडे.
Nice nice nice. इथं सई, तू माहिती असेल तुम्हाला. सई कशी आहेस?
चांगली आहे.
चांगली आहे ना? ही ऍक्च्युली 8व्या थरावर चढते. तिचं नाव आहे सई दळवी. आणि तुला घाबरायला नाही होत?
नाही.
हा, घाबरायला नाही होत तुला? सांग.
नाही.
ओके. हा पण एक टॉपर आहे. नाव तुझं?
तरुण.
ओके. आणि किती थरावर चढतोस?
मी सातव्या.
7व्या थरावर चढतोस.
हा.
ओके. आणि तू कितीला शाळेत?
मी नववीला आहे.
9वीला आहे. ओके. मग भीती नाही वाटत वरती चढतोस तो?
नाही.
बिलकुल नाही.
नाही.
तुझं नाव मित्रा?
जतीन.
जतीन. कितव्या थरावर चढतो?
नवव्या.
9व्या थरावर. अरे वा, 9व्या थरावर चढतो. कितवीला आहेस?
पहिली.
पहिलीला आहे. ओके. आणि अभ्यास कसा चालू आहे?
मस्त.
आई पाठवते, आई पप्पा पाठवतात?
हा.
अरे वा, छान छान छान.
हा, कोचचा मुलगा आहे. अरे वा, से कोच आहेत आपले, त्यांचा आपण इंटरव्ह्यू नंतर घेऊच. तर त्यांचा हा मुलगा आहे. हा आपला शाळेचा मित्र आहे कल्पेश.
हॅलो.
आणि बरं आहेस ना?
हॅलो, ठीक आहे भाऊ, तू कसा आहेस?
मी मस्त आहे. आणि काय तुझं म्हणजे तू कुठल्या थरावर चढतो आणि काय?
मी बेसमध्ये असतो, मेन सिटीमध्ये, मेन सिटी हँडल करायला असतो तिकडे 3 मध्ये. जो आमचा सेंटर असतो थराचा, जिगाना मेन आमचे 3 एकेवरती जातात, तो सेंटर मला बघायचा असतो मी.
ठीक आहे. आणि किती वर्ष झाली तुला इकडे?
मला झाली 14 वर्ष झाली इकडे आहे मी या, म्हणजे लहानपणापासून मला आवडतं तर मी येतो practice ला.
14 वर्ष.
आणि पहिल्यापासूनच मी मेन सिटीमध्ये आहे अजूनपर्यंत.
मस्त मस्त. अरे वा, खूप मस्त.
हा, गोविंदा चालू झाल्यापासून मी मेन सिटी काय सोडली नाही.
सोडली नाही. आणि ह्या त्यांच्या सगळ्या ट्रॉफी आहेत, तुम्ही बघत असाल. ही बघा ट्रॉफी, विठू माऊली आहेत, महाराज आहेत आणि इथे पण ट्रॉफीज आहेत. त्या साईडला पण आहेत ट्रॉफी, बघत असाल तुम्ही. हे आहेत कॅप्टन. तुमचं नाव?
नितीन विजय पांचाळ, शिवटेकडी गोविंदा पथकाचा कॅप्टन.
मागे तुम्ही बघत असाल थर लागत असतात आपले. तर तुम्ही दरवर्षी किती थर लावतात?
दरवर्षी आम्ही तर आयसं बघायला गेलो तर आम्ही 2011ला आम्ही 8 थर लावले पहिले. ओके, त्यानंतर आम्ही लगातार लावत आलो. त्याच्यानंतर थोडं डाऊनफॉल आला गोविंदा पथकाला. 2013ला लास्ट लावले. गोविंदा पथक हा आमचा 8 थराचा पहिल्यापासून आहे. 2007ला आमच्या गोविंदा पथकाची स्थापना झाली. आता हा मला वाटतं वर्ष 2007पासून बघायला 18 वर्ष ते पूर्ण झाली आणि मला गोविंदा पथकामध्ये खेळून मला 21 वर्ष झाली. तो आता आपलं वजन झाल्यापासून हा स्वागत झाला. कोणी नवीन पोरगा आमच्याकडे जसा येतो तसं आम्ही असं स्वागत करतो. त्यामुळे आता कोणी नवीन पोरगा आला त्याला आम्ही स्वागत केलेलं आहे. सो 7ला आमचं गोविंदा पथक स्थापन झाला. त्याच्या अगोदर आमच्या म्हणजे पहिले जुने जे आमचे सिनियर्स बोलतो त्या लोकांनी पहिल्यापासून म्हणजे ह्या शिवटेकडी गोविंदा पथकाला नाही ना बोलत 30 वर्ष तरी झाले असतील.
ओके, म्हणजे 30 वर्ष कंप्लीट झाले आहेत शिवटेकडी गोविंदा.
झालेले आहे. हां, शिवटेकडी आम्ही जसं प्रोफेशनली आम्ही जसं मातीवर उतरतो ते प्रोफेशनली आम्ही 7 तारखे 7 2007पासून आम्ही इकडे आलेलो आहे. ते आमचे पेक्षा जुने माणसं ती लोकं न शिडी करता, न शिडी किंवा काय न वॉर्मअप करता 5-5 थर लावून झालेले आहेत. जुन्या माणसामुळे आम्ही सर्व ऐकत आलेलो आहे.
तर तुम्ही कॅप्टन आहात, राईट?
हां,
तर कॅप्टन आणि कोच ह्याच्यामध्ये डिफरन्स काय आहे?
कॅप्टनचं म्हणजे ॲक्च्युली कोचचं बघायला गेलं, कोचचा सुरुवात करायला त्याला पूर्ण प्रॉपर पोरांना कसं ट्रेन करून घ्यायचं. कॅप्टनचं म्हणजे त्याला कसं लाईनअप करायचं, कोणत्या गोष्टीला काय पाहिजे, कोणत्या कोणत्या पोराला कोणत्या पोरावरती ऑब्झर्वेशन प्रॉपर करायचं आहे, काय करायचं आहे. कोच तुला ट्राय सांगेल. कॅप्टननी काय करायला पाहिजे, तो त्या प्लेसला तो पोरगा तो खेळाडू कॅपेबल आहे की नाही ते आपल्याला असं व्हायला नको की आपण 50 किलोचा खालती उभा गेला आणि वरती 80 किलोचा चढवला.
ते पूर्ण इम्बॅलन्स होतं. कोणत्या पोरका कोणत्या साईडला कसा घेऊ शकतो, त्याचा खांद्याची कॅपॅसिटी ह्या ह्या आहे की लेफ्ट आहे, ते आपल्याला प्रॉपर बघायला लागतं.
प्रो आणि जे नॉर्मल तुम्ही आता हंडीच्या दिवशी जे थर लावतात त्याची तयारी आणि ही जी प्रोची तयारी आहे त्याच्यामध्ये काय डिफरन्स आहे?
प्रो बोलायला गेलो एक कॉम्पिटिशन आहे, म्हणजे ते त्या लेवलला तुम्हाला त्या एकाच दिवशी तुम्हाला म्हणजे मुंबईतले बोला जिकडून जिकडून ज्या लोकांनी रजिस्टर केलं ते मोठे मोठे गोविंदा पथक तुम्हाला तिकडे दिसतात. ओके, एका म्हणजे मी ॲडव्हान्स म्हणजे बघायला गेलो तर आमच्यापेक्षा मोठा गोविंदा पथक असेल त्याच्यावरून काही टेक्निक्स आम्ही बघतो, म्हणजे त्यांची चढायची स्पीड बोला हे बोला. आणि ह्याचा फायदा दहीहंडीच्या वेळेला चांगला होतो तो म्हणजे तुमचा स्पीड. आता जो आम्ही प्रोला जो तयारी करतोय त्या दिवशी 101% म्हणजे आता समजा इकडे 30 सेकंड मला लावलं, जास्तीत जास्त आम्ही 40 सेकंद इकडे होऊ. जे आम्ही प्रो न खेळता आम्हाला ते 50-60 सेकंद गेले, तेवढं होल्डिंग पॉवर थरावरती येत नाही किंवा वेट येत नाही कोणावरती. व प्रोमध्ये ना त्या फिटनेस तर एवढी लागते ना, कारण तुम्हाला क्विक प्रेझन्स ऑफ माइंड, तुमचं फिटनेस, तुमचे लेग्स, तुमचे शोल्डर हे हे होतात आणि याच्यामुळे तो रेडी होऊन आलेला असतो. प्रोमध्ये तुम्हाला रेडीमेड भेटतो, तो तुम्ही 16 तारखेला चढवू शकता. 16 प्रो कॉम्पिटिशन आहे आणि आपण एक 16 तारखेची संस्कृती जपतो आणि ती सर्व पथकांनी मेन म्हणजे जपायला पाहिजे. संस्कृती कोणी ह्या याच्यामध्ये आपण विसरू नका. आता ह्या माझ्या गोविंदा पथकामध्ये बघायला गेलात ना, कबड्डीवाला आहे, जिम खेळणारे आहेत, sports कोण नाही कोण काय नाही खेळलेलं सगळ्या. मी कोणत्या पोरं आता हा कबड्डी खेळतो, तो कबड्डी खेळतो, त्या शिडीला एक आहे. म्हणजे प्रत्येका प्लेसला फिटनेसवाला बरोबर टाकलेलाच आहे की तो पटकन पास करेल. आणि प्रोचं राहिला तर प्रोपेक्षा मला वाटतं 16 तारीख म्हणजे आपला जन्माष्टमीचा सण, तो सर्वांनी जपायलाच पाहिजे.
या एवढ्याशा जागेमध्ये कसं तुम्ही थर लावतात एवढे खूप छोटी?
हे तर यावर्षी आम्ही तर ॲक्च्युली मॅट घ्यायचं आमचं भरपूर वर्षापासून स्वप्न होतं, म्हणजे का तर एक कम्फर्ट झोन होतं वरच्या चढायसाठी. हे यावर्षी जे भेटले कसं वरती जो लहान पोरगा जातो आणि खाली दोन तर असताना त्या लोकांना एवढं का ठीक आहे त्याच्या, पण जो वरच्याला कम्फर्टेबल वाटतं, खाली पोरं पण आहेत आणि जरी त्याच्या खाली म्हटलं तरी खाली तो याच्यामुळे सेफ होऊ शकतो. मेन हार्ड आहे म्हणजे रोड आहे, खाली प्युअर ब्लॉक आहे, गाड्यांची येणं जाणं म्हणजे practice करायला जाम जाम अडचणी येतात. गाड्या लागतात इकडे, हे पूर्ण गाड्या लागलेल्या असतात. ह्या पाठीमागे जागा बघा नाही, पूर्ण गाड्या लागलेल्या असतात. ते सर्व पोरं येऊन गाड्या काढून एका ठिकाणी आजूबाजूला पण तेवढे सपोर्ट करतात, गाड्या इकडे इकडे लावून मग ते परत रात्री पोरं परत लावतात, मॅट उचलून परत टाकणार आतमध्ये. म्हणजे आमचं हे करण्यातच आमचा अर्धा एक तास जातो, एक तास जातो. सर्व पोरं कामावर जाणारी आहेत आणि चांगल्या चांगल्या मोठ्या बँकिंग सेक्टर बोला, इंजिनियर असे आहेत. असं नाही कोण सगळे नाक्यावरचेच आहेत. म्हणजे govinda फक्त पहिला वाटायचं की बाबा हे नाक्यावरचेच आहेत, हे आहेत, ते आहेत असं, पण सर्व प्रोफेशनली ग्रुप, हां म्हणजे सर्व प्रोफेशनली इन्व्हॉल्व होतात.
आता प्रोफेशनल रूप भेटलं.
आणि गोविंदाचा एक अजून एक बॅकग्राऊंड बघायला गेलो ना, तुम्हाला तुमचा फिटनेस पण त्याच्यातून करता येतो, तुमची ॲक्टिव्हिटी बॉडी ॲक्टिव्ह होते, पूर्ण होते, म्हणजे एक स्ट्रेंथनेस वाढतो. Thanks. आणि तुमच्या यूट्यूब चॅनलला भरभरून म्हणजे प्रतिसाद भेटून दे आणि तुमचे फॉलोअर आणि लाईक्स भरपूर वाढून दे. Thanks thanks.
धन्यवाद.
गणपती बाप्पा बोल बजरंग जागेवाले की Jogeshwari माते की. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा बोल बजरंग, बोल बजरंग, गणपती बाप्पा बोल बजरंग, बोल बजरंग, जागेवाले की govinda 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 govinda.
तुम्ही त्यांची practice बघितलीच असेल. तर हे आहेत त्यांचे प्रशिक्षक. तुमचं नाव?
ययाती सुंदर मोरे.
ओके. तर प्रोसाठी आणि ज्या दिवशी तुम्ही handi लावणार त्याच्यासाठी काही वेगवेगळी तयारी असते का तुमची?
हो, प्रोची तयारी वेगळी आहे आणि आमची जो आपला उत्सव आहे त्याची तयारी खूप वेगळी आहे. प्रोसाठी म्हणजे बोलायला गेलं तर एक टाईम आम्हाला मॅच करावा लागतो. आमच्या समोर आमच्या ऑपरेशनवाले असणार, त्यांच्यावर आम्हाला त्याला बीट करायचं आहे. त्यासाठी आमची ती वेगळी तयारी, म्हणजे आपला उत्सव आहे, जो आपला मेन उत्सव आहे त्याची एक आमची वेगळी तयारी.
पण 100% तुम्ही तुमचं देतात?
हो, आम्ही 100% नक्की करू आणि प्रो जितू आणि प्रो नंतर जो आपला उत्सव आहे त्यामध्ये आम्ही नक्की सक्सेस.
तर या वेळेला तुमचा 9वा क्रमांक आलेला, बरोबर?
हो.
आणि किती सेकंदामध्ये तुम्ही थर लावलेलं?
आम्ही पहिले सेकंद आमचे लावलेले 39.
39.
39 सेकंडमध्ये पहिले आमचे 7 लागले होते क्वालिफिकेशनला. आणि नंतर मग आम्ही जेव्हा आमचा ऑप्शन होता तेव्हा आम्ही 41 सेकंड घेतले.
समजलं.
पण तेव्हा कारण असं होतं की तेव्हा आम्हाला घाई करायची गरजच नव्हती. घाई केली असती आम्ही पडलो असतो तर आमचा नव्याहून अजून रँक खाली आला असता. त्याच्यामुळे आम्ही थोडा वेळ घेऊन ते आम्ही 7 थर लावलो.
आणि तुम्हाला कोणत्या टीमने विकत घेतलं?
आता आम्हाला हैदराबाद डायमंड्स म्हणून कंपनी आहे, त्या टीमने आम्हाला विकत घेतलं.
डिफरंट डिफरंट एरियामधून मुलं येतात, तर त्या मुलांना एकत्र करणं, प्रत्येक माइंडसेट वेगळा असतो मुलांचा. ओके, तर ते तुम्ही एकत्र कसं सगळ्यांना एकत्र आणतात? एकच गोल आहे तुमचा की तुम्हाला चांगले थर लावायचे आहेत, तर ते कसं तुम्ही एकत्र आणतात मुलांना?
प्रत्येक पोरं खरोखर आमचे लांबून येतात, काही पोरं तर आमचे विरावरून येतात. प्रत्येकाला त्यांना फोन करावा लागतो, त्यांना सांगावं लागते बाबा आज आपल्याला असा घेर बसवायचा आहे, आज आपला 9चा घेर बसवायचा, आपला 7चा घेर बसवायचा आहे. त्या हिशोबाने सगळी पोरं एकत्र येतात. आणि अशी आमची काही मुलं ठेवलेली आहेत, काही आपली आहेत पोरं, ते स्वतःच फोन करून स्वतःच मॅनेज करतात, सगळ्या पोरं एकत्र घेतात आणि आमची practice आम्ही चालू करतो.
म्हणजे कॉर्डिनेशन चांगलं आहे.
चांगलं, आमचं कॉलेज खूप चांगलं आहे. आमची म्हणजे मंडळातली जी पोरं पण आहेत त्या हिशोबाने आमचं चांगलं चालू आहे.
आणि बाकीचे जे लहान गोविंदा पथक आहेत आता, ठीक आहे, म्हणजे जे 6 लावतात किंवा 5 लावतात, त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल पुढे चांगलं चांगले थर लावण्यासाठी?
तर 6 थर आणि 5 थरवाले गोविंदा आपल्याकडे आहेत, बरेचसे आहेत आणि काही पोरं आमच्याकडे येतात पण सांगायला कसं काय करायचं, मी त्यांना एवढंच सांगतो की डायरेक्ट मोठ्या गोविंदाला जाण्यापेक्षा पहिले आपले छोटे छोटे गोविंदा चालू करा. तुम्ही हाय त्या पथकात राहा, छोटा गोविंदा मोठा करायचा असतो. मोठा गोविंदा तर ऑलरेडी मोठा आहे. आता त्यातली काही पोरं जर माझ्याकडे आली म्हणजे आमच्या गोविंदा पथकात आली, शिवटेकडी गोविंदा पथकात आली, त्यांना आम्ही एवढंच सांगतो की तुम्ही तुमचा गोविंदा पहिला सांभाळा. मोठा गोविंदा पथक तो मोठाच आहे, तो पुढे मोठा होणार, पण छोटा गोविंदा मोठा झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही लहान पोरांना काय सांगतो, तुम्ही पहिले छोटा गोविंदा पथक मोठा करा, त्यांनी आपला सण आपला उत्सव मोठा होईल. आपला मेन म्हणजे आपली Jogeshwari, त्याला हंडेची पंढरी बोलले जाते, हंडीची आपली हंडेची पंढरी आपल्याला अजून वाढवायची, त्या हिशोबाने आम्ही त्यांना मोटिवेट करतो.
तर प्रो गोविंदामुळे हंडी हा एक sports झाला आहे, ठीक आहे. पहिलं हंडी फक्त एक सण होता, बरोबर, तर आता तो एक sports झाला आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
sports झालं ती चांगलीच गोष्ट आहे की आता sports झालं म्हणजे इंटरनॅशनल लेवलला खेळायला झालेले सगळेजण, जसं स्पेनला वगैरे जातात. आता आपला मोठा गोविंदा पथक जय जवानचे लोक स्पेनला जाऊन आले, चांगली गोष्ट आहे. पण जसा ठीक आहे आता sports झालाय, पण काही गोविंदा पथक हा विचार केला की आपला sports झालाय पण आपला संस्कृती आपण विसरायला नाही पाहिजे. ह्या गोष्टीची ती आपली जपली पाहिजे, तो आपला सण आपला झालाच पाहिजे.
ती जपली पाहिजे.
स्पोर्ट्समॅन हे पाहिजे, त्यांनी आपल्या भारताचं नाव मोठं होईल. 2011, 12, 13ला आम्ही कंटिन्यू 3 वेळा 8 थर लावले. तेव्हा मी प्रशिक्षक नव्हतो, दुसरे दोघे जण होते, शशी मोरे आणि पिंट्या मोरे म्हणून, आणि आमच्यावर अजून एक होता आमचा सागर सपकाळ, तो आता आमच्याकडे नाही, आमच्या बरोबर नाही, त्यांचा एक्सपायर झालेले आहेत ते. असे आमचे 3 कोच होते. त्यांच्या काळामध्ये आम्ही 2011, 12, 13ला 8 थर लावले होते. त्याच्यानंतर कोविड आला, त्यानंतर सरकारचे काही नियम आले, त्याच्यामुळे थोडा आमचा गोविंदा बंद व्हायच्या याच्यामध्ये पण होता. पण काही पोरांनी जिद्द केली, आमच्या मंडळाने आम्हाला चांगला सपोर्ट केला, त्या सपोर्टच्या द्वारे आम्ही परत आमचा गोविंदा चालू केला. आणि 2024 मध्ये आम्ही सलग 4 वेळा 8 थर लावले. त्यामध्ये एकदा आम्ही पडलो, पण आम्ही सलग 4 वेळा 8 थर लावून आम्ही चांगले उतरवले.
वाव, म्हणजे ती जिद्द तुमच्यामध्ये आहे, तुमच्या सगळ्या मुलांमध्ये आहे.
हो, ती जिद्द आमच्या पोरांनी सोडलीच नाही आणि कधी सोडणार पण नाही.
वा वा. एक शेवटचा क्वेश्चन, शेवटचा प्रश्न, या वर्षी किती थर लावणार? प्रत्येक वर्षी तुम्ही 8 थर लावतात, या वर्षी तुम्ही 9ची ट्राय मारणार का किंवा 9 ला जाणार का?
आम्ही 8 पहिले तर 8 थर लावणार. पोरांची जिद्द बघून तर पोरांनी मला स्वतः विश्वास दाखवला आणि मला स्वतः पोरांचा विश्वास वाटला की आज 9ची ट्राय मारायचं तर नक्कीच मी 9ची ट्राय मारणार. आमच्या गोविंदा पथक नक्कीच हा 9चा ट्राय मारणार म्हणजे.
Very nice. म्हणजे आज ह्या वर्षी 9ची ट्राय एकदा मारणार असतो.
एकदा हो, डेफिनेटली आम्ही नक्की एकदा ट्राय मारणार 9ची.
नाईस. तर आपल्या युट्यूब चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा शिवटेकडी गोविंदा पथकाला आणि होप तुमच्या यावर्षी 9 तर लागो. धन्यवाद तुमच्या टायमासाठी, धन्यवाद.
आज जी आपली व्हिडिओ काय झालेली आहे ना, आपल्या मेन यूट्यूबरने आपल्या गोविंदा पथकाची, म्हणजे त्यांनी स्वतःला वेळ देऊन आपल्या गोविंदा पथकाची शूट केली.
Thank you.
पोरं कोणत्या पण म्हणजे लेवलला तयार आहेत ते लोक, म्हणजे फाईट करायला कोणत्या पण लेवल.
तयार आहे, बरोबर. ते मी ॲक्च्युली बघितलंच, म्हणजे प्रत्येक मुलामध्ये मला एक जिद्द दिसली जे तुम्ही लावतात.
बरोबर.
तर बोलला की I think 2 दिवस आधी पण तुम्ही 8 थराची ट्राय केलेली, पण ते 2 थराने तुम्ही 2 एक्क्याने लावले.
हां, ट्राय केलं दोन एक केले, म्हणजे सिंगल एका वरचा बारका आम्ही चढवलो.
मग याचा हा अर्थ आहे की तुम्ही 9 पण लावू शकता.
त्या ती तर
आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हा सर्वांना शुभेच्छा. होप तुमचे यावेळेला 9 तर लागतीलच. तुमची जी आठ ट्राय.
पोरांच्या ग्रोथसाठी एवढी तयारी करा. आता विचार ह्या अजून याच्यानंतर पण practice करतील. आता काउंट आला बाहेरून 200 काउंट आला, मगाशी होतात आम्ही 200-250 काउंट दिला, कारण त्याच्यामुळे ती जी पोरांमध्ये स्टॅमिना वाढवायचा आहे ना, ते ह्या काउंटनेच होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, आम्ही तुमच्या पोरांनी याच्यातर्फे सांगतो, जे व्हिडिओ पडतील आपल्याला म्हणजे या यूट्यूबचे येतील तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा ज्यांना, आणि जो बघेल त्याला पण सांगा की सबस्क्राईब करा.
चॅनल टाकला आहे ग्रुपमध्ये, मी ग्रुपमध्ये टाकला आहे चॅनल.
चॅनल आपल्याला कळेलच, यूट्यूबचं चॅनलचं नाव पण पाहिजे असेल तो स्वतः सांगू शकतो. यूट्यूब चॅनलचं नाव सांगितलं.
हा, माझं नाव परेश माळकर आहे आणि चॅनलचं नाव परेश माळकर चॅनल आहे, ज्याच्यावर 6000पेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत आपले. जॉब करून करून करतो मी हे सगळं, त्यामुळे ती मेहनत पण आहे. बट जास्त मेहनत करताय. आपला हा marathi सण आहे, आपला हा marathi sports आहे, तो पुढे गेलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही एवढी मेहनत करताय, I think त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काहीच नाही आहे. तर thank you so much.
Ganpati Bappa बोल बजरंग जागेवाले की Jogeshwari माते की हर हर बोले सो निहाल.
आणि होप तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. So thank you for watching this vlog. Keep share and keep supporting. Bye.